नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. जे काही इंडियन प्रीमियर लीग आहे, IPL झालं 2025चं, त्याच्यावरील परीक्षेच्या दृष्टिकोनातून येणारे महत्त्वाचे प्रश्न याच्यावरील आपण आज व्हिडिओ कव्हर करणार आहोत. या ठिकाणी जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण अगोदर 7:30 वाजताची एक सिरीज सुरू केली होती ज्याच्यामध्ये इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक्स आपण कव्हर करत होतो. अशाच प्रकारे आता या ठिकाणी दररोज संध्याकाळी 7:30 वाजता एका पर्टिक्युलर टॉपिकवरती मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. जसे जसे तुमच्या कमेंट्स येतील तसे तसे त्या त्या टॉपिक्सवरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, 2025 आणि 26 मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, IPL वरील 1 ते 2 मार्काचा प्रश्न तुम्हाला बघायला मिळणार आहे. मी परत एकदा सांगतो, वही आणि पेन घेऊन लगेच बसा, आज हा टॉपिक क्लिअरच करून टाका. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. 2025 मध्ये IPLच्या कोणत्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आलेले होते? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 18व्या एडिशनचं आयोजन करण्यात आलं होतं. 18व्या आवृत्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. कधी कधी काय वाटतं की अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात नाहीत, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारचे प्रश्न दुर्लक्ष करतो, परंतु या छोट्या छोट्याच गोष्टी एक्झाममध्ये कधी कधी विचारल्या जातात ज्याच्यामध्ये आपण भयंकर कन्फ्युजनमध्ये पडतो. ठीक आहे, 18व्या क्रमांकाची आवृत्ती झाली 2025 मध्ये IPLची, 17व्या क्रमांकाची झाली 2024 मध्ये आणि पहिल्या क्रमांकाची आवृत्ती झाली 2008 मध्ये. ठीक आहे, दुसरा प्रश्न लिहून घ्या. हे जे काही 18वं IPL आहे किंवा IPL 18 आहे, हे जे काही 2025चं 18वं संस्करण आहे IPLचं, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, RCB. बरोबर, तर RCBने या ठिकाणी 18व्या क्रमांकाचं IPLचं विजेतेपद पटकावलेलं आहे. फायनलमध्ये RCBने पंजाब किंग्सचा पराभव केलेला आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं 2025च्या IPLमध्ये एकूण सामने किती झाले, तर एकूण सामने झाले 74. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, RCBने आजपर्यंत IPLच्या इतिहासामध्ये किती शीर्षक जिंकलेले आहेत, म्हणजेच किती टायटल्स जिंकलेले आहेत? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, या ठिकाणी फक्त एक टायटल जिंकलेलं आहे. त्याच्यामुळेच या ठिकाणी 18 IPL मध्ये एकच टायटल, तेही 2025चं RCBनं जिंकलेलं आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. मग बाकीचे जे काही 17 या ठिकाणी टायटल जिंकलेले आहेत ते कोणी जिंकलं याच्यावरती प्रश्न विचारला जाणार नाही, परंतु तुम्हाला असं नक्कीच विचारलं जाणार सर्वात जास्त कोणी जिंकलं, तर सर्वात जास्त आहे या ठिकाणी मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या दोघांनीही या ठिकाणी प्रत्येकी 5-5 IPLचे टायटल जिंकलेले आहेत. मुंबई इंडियन्सबद्दल सांगायचं म्हटलं तर 2013, 2015, 2017, 2019 आणि 2020 असं 5 वर्षाचे टायटल या ठिकाणी जिंकलेलं आहे. आणि CSK बद्दल सांगायचं म्हटलं तर 2010, 2011, 2018, 2021 आणि 2023 असे 5 या ठिकाणी टायटल जिंकलेले आहेत. आणि 3 नंबरला सर्वात टायटल जिंकणाऱ्या यादीमध्ये 3 नंबरचा संघ आहे KKR, Kolkata Knight Riders, 2012, 14 आणि 24. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. या ठिकाणी कन्फ्युजन करू शकतात, वहीमध्ये व्यवस्थितपणे लिहून घ्या. पुढचा प्रश्न, IPL 2025 मध्ये किती संघांनी भाग घेतलेला होता? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, टोटल या ठिकाणी 10 टीम्सने भाग घेतला होता, 10 संघांनी या ठिकाणी भाग घेतला होता. मग तुम्हाला काय विचारलं जातं कधी कधी, एका साईडला या ठिकाणी IPL संघाची नावे दिले जातात आणि एका साईडला त्यांच्या कॅप्टनची नावे दिले जातात आणि याला जोड्या जुळवा म्हणून देखील प्रश्न विचारला जातो. ऑलरेडी प्रश्न विचारलेले आहेत, तर लिहून घ्या. KKRचा कॅप्टन आहे अजिंक्य रहाणे, सनरायझर्स हैदराबादचा आहे पॅट कमिन्स, मुंबई इंडियन्सचा कॅप्टन आहे हार्दिक पांड्या, पंजाब किंग्सचा आहे श्रेयस अय्यर, गुजरात टायटन्सचा आहे शुभमन गिल, लखनौ सुपर जायंटचा आहे ऋषभ पंत, राजस्थान रॉयल्सचा आहे संजू सॅमसन, CSKचा आहे ऋतुराज गायकवाड, दिल्ली कॅपिटलचा आहे अक्षर पटेल आणि RCBचा आहे रजत पाटीदार. RCBने या ठिकाणी टायटल जिंकलं आहे, त्याच्यामुळे RCBचे जे काही कॅप्टन आहेत आणि जे काही पराजित कोण झालेलं आहे तर पंजाब किंग, या दोघांचे कॅप्टन तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 लिहून घ्या. IPL 2025 ची टायटल स्पॉन्सर कोणती कंपनी होती? आपण बऱ्याच वेळेला ऐकलं आहे टाटा IPL, बरोबर? तर पर्याय क्रमांक डी टाटा हे या ठिकाणी स्पॉन्सर होतं, टायटल या ठिकाणी त्यांच्याकडे होतं. पुढचा प्रश्न, कोणत्या स्टेडियममध्ये IPL 2025चा अंतिम सामना खेळण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद या ठिकाणी. फायनल तारीख काय होती? 3 जून 2025 रोजी IPL 2025चा अंतिम सामना खेळण्यात आलेला आहे. कोणाकोणामध्ये? RCB आणि पंजाबमध्ये. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोणते आहे? तर 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नरेंद्र मोदी स्टेडियम हे या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं वर्ल्ड्स लार्जेस्ट क्रिकेट स्टेडियम कोणता आहे तर त्याच्यामध्ये 1 नंबरला आहे नरेंद्र मोदी स्टेडियम जे की अहमदाबाद या ठिकाणी आहे. 2 नंबरला कोणता आहे तर मेलबर्न क्रिकेट स्टेडियम जे की या ठिकाणी ऑस्ट्रेलिया या देशाच्या अंतर्गत आहे आणि 3 नंबरला आहे जयपूरचं. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, IPL 2025 मध्ये पर्पल कॅप कोणी जिंकलेली आहे? पहा, 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रसिद्ध कृष्ण असं त्या खेळाडूचं नाव आहे. लक्षात घ्या, पर्पल कॅप कशासाठी दिली जाते? तर सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या खेळाडूला या ठिकाणी पर्पल कॅप दिली जाते. मग सर्वाधिक विकेट्स या पर्टिक्युलर 18व्या सीझनमध्ये कोणी घेतले आहेत? तर 25 विकेट्स घेतलेले आहेत प्रसिद्ध कृष्ण या खेळाडूने. आणि प्रसिद्ध कृष्ण हा खेळाडू गुजरात टायटन्स या ठिकाणी संघाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, IPL 2025 मध्ये ऑरेंज कॅप कोणी जिंकलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, साई सुदर्शन असं त्यांचं नाव आहे. आणि ऑरेंज कॅप कशासाठी दिली जाते? तर सर्वाधिक धावा काढणाऱ्या खेळाडूसाठी दिली जाते. आणि एकूण धावा, मग सर्वाधिक धावा कोणी काढल्या आहेत 18व्या या ठिकाणी आवृत्तीमध्ये? तर 759 धावा काढलेल्या आहेत साई सुदर्शन. आणि योगायोगाने हा देखील प्लेअर या ठिकाणी गुजरात टायटन्सला बिलॉंग करतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, IPL 2025 मध्ये सर्वात मौल्यवान खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सूर्यकुमार यादव असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअरचा अवॉर्ड या ठिकाणी मिळालेला आहे IPL 2025च्या 18व्या संस्करणमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, IPLच्या इतिहासामध्ये दुसरे सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरला आहे? तर पर्याय क्रमांक बी, वैभव सूर्यवंशी असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. समस्तीपूर म्हणजेच बिहार या राज्याला तो बिलॉंग करतो. तर वैभव सूर्यवंशी 14 वय वर्षे तेवढं त्याचं आहे. IPLच्या इतिहासामध्ये दुसरे सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की fastest century in IPL history कोणाकोणाकडे आहे? तर 30 बॉलमध्ये 100 रन काढलेले आहेत क्रिस गेलने, 35 बॉलने या ठिकाणी 100 रन काढले आहेत वैभव सूर्यवंशीने, 37 बॉलमध्ये 100 रन काढले आहेत युसुफ पठाणने आणि 38 बॉलमध्ये डेव्हिड मिलरने 100 रन काढलेले आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, IPL 2025 मध्ये हंगामातील उदयोन्मुख खेळाडूचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, साई सुदर्शन असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, IPLच्या इतिहासामध्ये सर्वाधिक 50 पेक्षा जास्त धावा काढण्याचा विक्रम कोणाच्या नावावरती आहे? तर डोळे झाकून लिहायचं, पर्याय क्रमांक डी, विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा. आता या ठिकाणी याच्यानंतरचे जे काही प्रश्न आहेत ते आपण एकाच स्लाइडमध्ये पाहणार आहोत, एक प्रकारे रिव्हिजन आहे आणि याच्यातीलच तुम्हाला 100% प्रश्न एक्झाममध्ये विचारले जाणार आहेत. व्यवस्थितपणे परत एकदा ऐका आणि लिहून घ्या. IPL 2025 जे काही या ठिकाणी संस्करण झालं ते होतं 18वं संस्करण. चॅम्पियन्स म्हणजेच विजेता ठरला आहे RCB.
IPL 2025चा उपविजेता ठरला आहे पंजाब किंग्ज. पर्पल कॅप दिली जाते सर्वाधिक विकेट्स काढणाऱ्या खेळाडूला, ती भेटली आहे प्रसिद्ध कृष्ण यांना. एकूण विकेट्स त्यांनी घेतले आहेत 25 आणि गुजरात टायटन्स या टीमशी ते संबंधित आहेत. पुढचा या ठिकाणी पॉईंट आहे ऑरेंज कॅप. ऑरेंज कॅप दिली जाते सर्वाधिक धावा काढणाऱ्या खेळाडूला, साई सुदर्शनना मिळालेली आहे आणि साई सुदर्शनने एकूण 759 धावा काढलेल्या आहेत आणि हा देखील खेळाडू गुजरात टायटन्स या टीमशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न म्हणजेच पुढचा पॉईंट लिहून घ्या. सामनावीर ठरला आहे कृणाल पांड्या, जो की RCBचा खेळाडू आहे. सर्वाधिक षटकार कोणी मारले आहेत तर निकोलस पुरनने आहे मारलेले आहेत. लखनौ सुपर जायंट्स या संघाशी संबंधित आहे. हंगामातील उदयोन्मुख खेळाडूचा पुरस्कार साई सुदर्शनला मिळाला आहे, जो की GT या संघाशी संबंधित आहे. सर्वाधिक चौकार कोणी काढले आहेत तर साई सुदर्शन 88 चौकार, GT Gujarat Titans या टीमशी संबंधित आहे. हंगामातील सुपर स्ट्रायकर म्हणून वैभव सूर्यवंशी यांना या ठिकाणी अवॉर्ड देण्यात आला, राजस्थान रॉयल्स या टीमकडून आहे. हंगामातील सर्वाधिक डॉट बॉल कोणी काढलेले आहेत तर मोहम्मद सिराज GTचे आहेत. हंगामातील सर्वात मौल्यवान खेळाडू सूर्यकुमार यादव मुंबई इंडियन्सचे आहेत आणि फेअर प्ले पुरस्कार मिळाला आहे CSK या टीमला. ठीक आहे, याच्यानंतर काही हिस्ट्रीबद्दल देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाणार, जसं की पहिली आवृत्ती झाली आहे IPLची 2008 मध्ये, त्यावेळेस पहिलं या ठिकाणी जी काही आवृत्ती झाली त्याच्यामध्ये विजेतेपद जिंकलं आहे राजस्थान रॉयल्सने आणि उपविजेता त्यावेळेस ठरला होता CSK. IPLच्या इतिहासामध्ये सर्वाधिक धावा कोणी काढल्या आहेत तर विराट कोहली यांनी 8661 धावा आणि IPLच्या इतिहासामध्ये सर्वाधिक विकेट्स कोणी घेतले आहेत तर युजवेंद्र चहल 221 विकेट्स घेतलेले आहेत. जर तुम्हाला असं विचारलं सर्वाधिक विजेतेपद या ठिकाणी कोणी कोणी जिंकले आहेत तर मुंबई इंडियन्स आणि CSK कडे आहेत, प्रत्येकी 5-5 या ठिकाणी टायटल्स आहेत आणि हे 5-5 टायटल्स मी सुरुवातीला सांगितलं आहे, तरी सुद्धा सांगतो तुम्हाला. CSK ने या ठिकाणी लक्षात घ्या 2010-11, 18-21 आणि 23 अशा प्रकारे 5 टायटल जिंकलेले आहेत. मुंबई इंडियन्सने देखील 5 टायटल जिंकले आहेत 2013-15, 17-19 आणि 2020 मध्ये असे एकूण 5 टायटल जिंकले आहेत. आणि 3 नंबरला आहे KKR, total 3 या ठिकाणी टायटल जिंकले आहेत 2012, 14, 24 अशा प्रकारे हे 3 टायटल जिंकलेले आहेत. लक्षात घ्या 2025चं जे काही 18वं संस्करण झालं त्याचं विजेतेपद जिंकलं आहे RCBने. तेच 2024चं जे काही 17वं संस्करण झालं आहे ते कोणी जिंकलं आहे KKRने. या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, वहीमध्ये व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? तर आजचा जो काही टॉपिक होता तो आपण घेतला होता IPL वरती. IPL वरती एक्झामच्या दृष्टिकोनातून जेवढेही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील दिवशी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा आहे मला सजेशन द्या कमेंट्स बॉक्समध्ये. ज्याच्यावरती जास्त सजेशन येतील, कमेंट्स येतील, मला लक्षात येईल की तो व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे किंवा आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये तो व्हिडिओ सगळ्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा.
जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ, हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता या ठिकाणी कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे देखील जाताना कमेंट करायचं बिलकुल विसरू नका. नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.